पूंछमधील स्थानिकांच्या मदतीला रोमियो फोर्स, तर भारतीय लष्कराच्या रोमियो फोर्सकडून घरोघरी मदत पोहोचवण्यात येते. औषधे, रेशन देत स्थानिकांशी संवाद साधण्यात आलाय. जम्मू आणि काश्मीर भारतीय लष्कराच्या रोमियो फोर्सनं पूंछमधील नियंत्रण रेषेजवळील भागात पाकिस्तानी गोळीबाराचा सर्वाधिक फटका बसलेल्या लोकांशी संपर्क साधण्यासाठी घरोघरी जाऊन मदत केली आहे. लष्कराच्या जवानांनी त्यांना औषधं, रेशन दिले आणि स्थानिक रहिवाशांशी संवाद साधलाय.
ऐसे इस तरह कोई फायरिंग होती तो क्या करना आपको पता है? कहाँ जाना है? हाँ, उसकी वजह से आपके घर पे नुकसान हुआ इधर, ये पूरा अगर इसके पीछे भी हुआ, ऐसे पक्के घर के अंदर जिसके ऊपर कंक्रीट वाला लेंटर डला हुआ होगा ना, ऐसी जगह आपने उसके अंदर रहना बेटा, ठीक है? माता जी कहाँ था बैग दिखाया
माल्टा बॅग आपलं.
ये।